इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ. आजच्या गुरुवारी मला मागच्या गुरुवारची जर आठवण होती. मागच्या गुरुवारी पुण्यामध्ये प्रचंड पाऊस पडला होता.
लोकांना यायला रस्ते नव्हते, तरी पण बरेचसे आपले भक्त इथे उपस्थित होते. आजही वातावरण तसंच आहे, दिवसभरात पाऊस आहे, पण जसं आपण म्हणतो दरवेळेला महाराज आरतीच्या वेळेपुरतं महाप्रसाद होईस्तोपर्यंत का होईना तोपर्यंत पाऊस थांबवून ठेवतात आणि तसंच आत्ताही घडलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या लोकांना यायला मिळालं, लांब लांबची लोकं पण इथे येऊ शकली आहेत. आजच्या गुरुवारचे जे अन्नदाते आहेत ते श्री मनीष श्रीवास्तव आणि सौ दीपाली श्रीवास्तव, तर मी त्यांना इथे आमंत्रित करतो. आपल्या मंदिरातर्फे मानाचा जो स्वामींचा एक छायाचित्र आपण देतो तो प्रसाद समजून त्यांनी त्याचा स्वीकार करावा. आपल्या यूट्यूब चॅनलचं जे आता प्रक्षेपण जे करत आहेत ते श्री समीर कोटाटे, समीर काटोटे.
नमस्कार. आज पहिल्यांदाच कॅमेराच्या मागून कॅमेराच्या पुढे येण्याचा योग आला आहे. <laughs> थोडं वेगळं वाटतंय. <laughs> तर शॉर्टमध्ये सांगतो, अनुभव असा होता, एक मध्यस्थांकडून माझा नंबर त्या व्यक्तीकडे आला होता. त्या व्यक्तीचं नाव होतं अथर्व. गेले 2 वर्ष जॉब शोधत होते ते, आणि असं होत होतं त्यांना इंटरव्ह्यूचा कॉलसुद्धा येत नव्हता. तर त्यांना मी सांगितलं की दादांकडे या किंवा ॲटलिस्ट फोनवर तरी बोला, पण ना ते फोनवरती बोलले, नाही ते इकडे आले. तर ते त्यांनी मला सांगितलं की मला यायला जमणार नाही आणि फोनवरती पण बोलायला जमणार नाही म्हणून. मग मी त्यांना सांगितलं की दादांनी एक मंत्र दिला सर्वांसाठी, तर तो मंत्र तुम्ही म्हणा म्हणून. तर त्यांनी स्वतःहून म्हणाले मला की 11 माळ मी जप करतो मंत्राचा म्हणून. तर म्हणलं ठीक आहे, 15 वेळा सांगितलं आहे, तुम्हाला 11 वेळा करायचं तर करू शकता म्हणून. तर 3 दिवस त्यांनी असा 11 माळी जप केला आणि तिसऱ्या दिवशी त्यांना इंटरव्ह्यूचा कॉल आला. आणि <laughs> झालं असं, त्यांनी सांगितलं की इंटरव्ह्यू त्यांच्यासाठी चांगला नाही गेला, कारण 2 वर्ष इंटरव्ह्यू दिला नाही, तर तयारी काय नव्हती एवढी. पण त्याच्या 2 दिवसानंतर त्यांना कॉल लेटर आला आणि मागच्या गुरुवारी ते जॉईनसुद्धा झालं आहे. आणि अजून एक, ज्यांनी कोणी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की करा. धन्यवाद. <laughs>
आठवणीने करा.
तो हा जो मंत्र आत्ता समीर जो सांगितलं त्यांनी, आपण आत्ता जो इथे सगळेजण म्हणत होतो की इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. त्याच्यामध्ये इच्छित दाता जो शब्द आहे की आपण मनामध्ये एखादी जी आपलं काम असेल, जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि तो मंत्र म्हणायला सुरुवात करायची की ते काम होतं. हा गुरुवर्य अण्णांनी सिद्ध केलेला मंत्र आहे. अण्णांनी स्वतः तो तयार केला, तो सिद्ध केला आणि मग आपल्या सगळ्यांना सांगितलेला आहे. तो गुरूंच्या तोंडून आलेला तो मंत्र म्हणून ते गुरुला किती महत्त्व असतं. गुरुचं महत्त्व आत्ताच लक्षात आलं बघा. एक जसं म्हणतात की आता देवशयनी एकादशी झाली परवाच्या दिवशी, जी मध्ये याच महिन्यात झाली म्हणून वाटतं, की त्यावेळेला देव झोपतात असं ऐकलेलं आहे, देव विश्रांती घेतात. मग त्यांचा कार्यभार कोण चालवत असेल तर तसं बघितलं तर एकादशी झालं की पहिली जी पौर्णिमा आहे तीच गुरुपौर्णिमा आहे. म्हणजे विश्वाचा कारभार देवाने कोणाकडे सोपवला पहिला, तोच गुरूंच्याकडे सोपवलेला आहे तो. इतकं गुरूंचं महत्त्व आहे त्याच्यामध्ये. हा आषाढ महिना जो संपतो संपतो तो श्रावण येतो. जो श्रावण महिना आहे त्याच्यामध्ये भगवान शंकरांची उपासना सांगितली, म्हणजे पुढचा कार्यभार जातो शंकरांच्याकडे जातो. श्रावण महिन्यामध्ये परत गोकुळाष्टमी येते, म्हणजे श्रीकृष्ण थोड्या दिवसाकरता तो एक भार सांभाळतो. आता मनामध्ये माझी एक शंका आली होती अशी की जर का विष्णू झोपलेले आहेत तर मग श्रीकृष्ण कसे काय? एक सहज आपली शंका जेव्हा मी ते वाचत होतो हे सगळं, की शंका माझ्याच मनात आली आणि परत उत्तर पण माझं मलाच मिळालं की विष्णू झोपले म्हणजे ते आपल्यासारखे झोपले नाही की आपण झोपतो, आपण घोरत पडतो, तसे ते काय पडलेले नाहीत. ते ते त्या योग निद्रेमध्ये आहेत आणि हे योग निद्रेमधला अवतार आहे तो श्रीकृष्णाचा अवतार आहे तो. त्यामुळे त्यांची झोप आपल्यासारखी नसणार हे परत एक उत्तर मिळालं. मग थोडंसं काहीतरी मनाला बरं वाटलं, कारण हे सारखं मनामध्ये टोचत होतं की जर का लोक म्हणतात विष्णू झोपलेले आहेत, मग हा श्रीकृष्णाचा अवतार झाला कसा? मग योग निद्रेमधनं झालेला अवतार आहे. त्याच्या पाठोपाठ श्रावण महिना संपला की लगेच गणपती येतात, मग 10 दिवस परत गणपती तो भार सांभाळतायत. हे असं सगळं एकमेकांनी तो वाटून घेतलेला आहे. पाठोपाठ नवरात्र येते, देवीच्या रूपामध्ये देवीने तो सगळा भार सांभाळलेला आहे. सगळ्यात महत्त्व कुठं आलं पहिलं की पहिलंच काम गुरुवर यांच्याकडे आलं, जे गुरु आहेत त्यांच्याकडे ते काम आलं. मग गुरूंचं काम तसं बघितलं तर आयुष्यभर आपल्याला गुरु हवाच असतो, म्हणजे भौतिकता हवाच आहे, समोर आपल्याला हवाच आहे तो. पण सध्याच्या युगामध्ये जर का मानवी अवतार जे आहेत, मानवी गुरु जे आहेत, ते कुठेतरी आयुमर्यादा संपल्यामुळं की त्यांचं जे निश्चित असेल, त्यांचं जे कार्यकाल संपल्यानंतर त्यांचं देहावसान होतं, तसं गुरुवर्य अण्णांचं झालं. पण अण्णांनी आपल्यावर अनंत उपकार करून ठेवलेले आहेत, तो मंत्र आपल्याला देऊन. किती गुरु किती महत्त्वाचा. अगदी थोडं एक छोटीशी फक्त गोष्ट सांगतो. pandharpur च्या अलीकडे एक छोटं गाव होतं, त्या गावामध्ये एक सावकार राहत होते. सावकार म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यापुढे येतं की साधारण एक जुलमी व्यक्तिमत्व, जुलूम करणारा, बहुतेक आपल्या हिंदी सिनेमांमधनं वगैरे पण तसंच दाखवलं किंवा मराठी सिनेमातनं पण, पण हा तसा नाही, हा खूप धार्मिक वृत्तीचा असतो. जे काय व्याज मिळेल त्या व्याजापैकी काही उत्पन्न दान धर्माकरता बराचसा तो खर्च करायचा, आडल्या नाडल्या रंजल्या गांजल्या लोकांना मदत करायचा. म्हणजे सावकार हा फक्त नावाला असतो तो, त्याचा पेशा आपण म्हणू फार तर तो सावकारी पेशा असतो तो, पण त्याच्यातनं मिळणारं उत्पन्न तो अशा ह्या कारणाकरता तो खर्च करायचा. आणि बऱ्यापैकी दिवस सुरू असतात त्याचे, आनंदी असतो. मनामध्ये एक सल असती फक्त की आपल्याला अपत्य नाही, आपल्याला अपत्य नाही, ही त्याच्या मनातली सल. बऱ्याच ठिकाणी फिरतो तो. शेवटी त्याला असं कळलं की pandharpur ला नामदेव महाराज आलेले आहेत. नामदेव महाराज तिथेच राहत असतात, पण काही कारणाकरता बाहेरगावी गेलेले असतात. ते आता आलेत आणि विठोबाच्या मंदिरामध्ये त्यांचं रोज कीर्तन होणार आहे. आता नामदेवाच्या कीर्तनाला प्रत्यक्ष पांडुरंग हजर राहतो, नामदेवाच्या हातनं नैवेद्य स्वीकारतो, इतकी त्यांची ख्याती. एक दिवस तो म्हणतो आपण जाऊ pandharpur ला जाऊ आणि नामदेव महाराजांना सगळं विचारू काय म्हणजे अपत्य आहे का नाही माझ्या नशिबामध्ये, नसेल तर मग मला तशी मनाची तयारी की आपल्याला हे काय मिळणार नाही अशा दृष्टीने तो जातो. नामदेवांना तो विचारतो की कीर्तन त्यांचं ऐकतो, सगळं झाल्यानंतर विचारतो की महाराज मी तुमच्याकडे आलो, माझ्या नशिबी फक्त अपत्य आहे की नाही, तुमच्याशी विठोबा बोलतात असं ऐकलेलं आहे, तर तुम्ही विठोबाला विचारून सांगा ना मला अपत्य होणार आहे की नाही. नामदेव महाराज म्हणतात ठीक आहे. गाभाऱ्यात जातात, विठोबाला विचारतात, विठोबा तो बाहेर सावकार आलाय, ते काय त्याचं नाव असेल ते, की त्याला अपत्य होणार आहे की नाही. तर विठोबा सांगतात की नाही होणार, त्याला तू आता जास्ती काही आशा कुठली दाखवू नको, त्याला सरळ सांगून टाक तुला अपत्य होणार नाहीये, पूर्वजन्मीचं तुझं सुकृत जे काय आहे त्या सुकृत तुला आत्ता आडवं येते, त्यामुळे तुला अपत्य होणार नाही. नामदेव महाराज बाहेर येतात, सांगतात त्याला, स्पष्ट सांगतात ते पण. तो सावकार आहे ती परिस्थिती स्वीकारायला पाहिजे म्हणतो तो, तो होतो निराश, पण परत तसा येतो बाहेर आणि मग नेहमीच्या आपल्या उद्योगाला लागतो. एक दिवस त्याच्या घरापुढं एक असा तेजपुंज ऋषी येऊन उभे राहतात, साधू येऊन उभे राहतात भिक्षा मागायला. तर सावकार दान धर्म करण्यामध्ये पटाईत असल्यामुळे तो त्याला ती भिक्षा वगैरे घालतो आणि त्याला काय वाटतं कोणास ठाऊक, तो म्हणतो की तुम्ही महाराज तुम्ही कुठे उतरलात? ते सांगतात काय धर्मशाळा, pandharpur ला बऱ्याच धर्मशाळा आहेत म्हणतात, तिथे कुठल्या त्या नाव घेतो, तिथे सांगतात मी इथे तो उतरलोय वगैरे असं. तो सावकार रोज तिथे जातो.
आणि का करू शकतो म्हणतो की आपल्याला हे इतके दिवस आपण जर का अध्यात्मामध्ये आहोत, आपण जे दानधर्म करतोय, आपण जे जप जाप्य करतोय, त्या दृष्टीने अनुकूल अशी ही व्यक्ती दिसतीये, तर का नाही याला गुरु करावं म्हणून मनामध्ये त्याच्या येतं. तो त्या साधूंना पण विचारतो. साधू म्हणतात की अरे हे गुरु वगैरे हे तू ठीक आहे मानतोस, मला सगळं कबूल येते, मी आत्तापर्यंत काही असा कोणाला अनुग्रह दिला नाही किंवा मी असं कोणाला शिष्य केलं नाही, पण तू म्हणत असेल तर तू माझी सेवा करायला माझी परवानगी आहे, जे काय मला माहिती आहे, जे काय माझ्याकडे ज्ञान आहे मी तुला देत जाईन. आणि तो रोज सावकार तिथे त्या धर्मशाळेमध्ये जायचा, रोज त्यांची सेवा करायचा, जे काय ते जप देतील, जे काय सेवा सांगतील ते करायचा. तो गुरु शिष्य नातं तयार होतं, संबंध तिथे तयार होतात. आणि एक दिवस तो म्हणतो की मला एक प्रश्न विचारायचा आहे. तो सावकार त्या शेवटी ते गुरुच ना, त्या गुरूंना म्हणतो मला एक प्रश्न विचारायचा आहे, मला इतके दिवस झालं मला अपत्य काही होत नाहीये, नामदेवांच्याकडे गेलो तो हे तो काही सांगत नाही. ते गुरु म्हणतात ठीक आहे, मी उद्या तुझ्याकडे जेवायला येतो, त्यावेळेला आपण बोलू. मग गुरु स्वतःहून म्हणतात जेवायला येतो म्हटल्यानंतर तो सावकार खुश होतो. तो म्हणतो काय बेत करायचं तुम्ही सांगा. ते म्हणतात काय नाही, साधी भाजी भाकरी जी असेल तू बनव, मला साधं पाहिजे, मी साधं येतो तिथे, जे साधं जेवण असेल तेच मी जेवणार. गुरु येतात दुसऱ्या दिवशी, तो त्यांची पूजा वगैरे करतो, पाद्यपूजा करतो, सगळं उपचार झाल्यानंतर त्यांना जेवायला बसवतात. जेवायला बसवल्यानंतर जे साधं जेवण त्यांनी सांगितलेलं असतं, भाजी भाकरी तशीच केलेली असते. आणि जवळजवळ 5 भाकऱ्या ते गुरु खातात, भाजीवर जे काय असेल त्याच्याबरोबर त्या 5 भाकऱ्या गुरु खातात, म्हणजे ते साधू जे असतात ते खातात. जेवण संपल्यानंतर थोडी विश्रांती म्हणून बसलेले असताना तो सावकार परत विषय करतो की मी काल आलो होतो आणि काल मी विचारलं होतं आपल्याला अपत्य प्राप्तीचं. ते म्हणतात की मी आज 5 भाकऱ्या खाल्लेल्या आहेत, तुला 5 अपत्य नक्की होतील. आता प्रश्न कुठं आला बघा, विठोबाने प्रत्यक्ष सांगितलेलं आहे तुला अपत्य होणार नाही, आणि हा तर म्हणतोय, तो गुरु म्हणतोय तुला 5 अपत्य होतील. गुरूंच्यावरती श्रद्धा, प्रत्यक्ष देवाला ते गुरु काय म्हणतात. त्या माणसाने त्यांचं ऐकलं, गुरूंचं ऐकलं, गुरूंच्यावरती विश्वास ठेवला आणि त्या आनंदामध्ये तो त्याचं जे काय असेल नित्य तो कर्म करायला रोज सुरुवात करायचा. आणि अक्षरशः खरंच अचंबा किंवा आश्चर्य म्हणलं पाहिजे की त्याला 5 वर्षामध्ये पाठोपाठ 5 मुलं होतात त्याला.
पाचवा मुलगा झाल्यानंतर तो त्याला घेऊन, पहिली 4 मुलं बायको, तर पाचवा मुलगा घेऊन pandharpur ला येतो तो. त्याला परत नामदेव महाराजांचं कीर्तन तिथे होणार असतं, त्या दिवशी तो तिथे येतो. कीर्तन संपतं, तो नामदेव महाराजांचं दर्शन घेतो, नामदेवांच्या पायावरती त्या सगळ्या मुलांना तिथे ठेवतो. नामदेव महाराज म्हणतात ते कोण काय, मग तो सांगतो मी इतक्या इतक्या वर्षापूर्वी आलो होतो वगैरे, सगळी गोष्ट त्यांना आठवती. हां बरोबर आहे म्हणतात. मग आता ही कोण मुलं? तर म्हणतो ही माझी मुलं आहेत. त्याबरोबर नामदेव महाराज पण एकदम उडतात, ताबडतोब गाभाऱ्यात जातात. काय रे विठोबा म्हणले, तू सांगितलं ना ह्या मुलगा होणार नाही, जे 5 मुलं घेऊन आला हे कसं काय झालं म्हणतात. म्हणजे ते तेवढं हक्काने ते पण विचारू शकतात. तो विठोबा म्हणतात की हा सगळा गुरु महिमा आहे, जरी मी नाही म्हणलं तरी तो त्यांनी ज्याला गुरु केलं होतं त्याच्या तोंडून बाहेर पडलेला शब्द, गुरुचा शब्द कुठे खोटा व्हायला नको म्हणून मला त्याला माझा जो शब्द होता तो माझा मला बदलायला लागला, पण गुरुचा शब्द खरा करायला लागला. एवढा हा गुरु महिमा आपण म्हणतो की किती असावा, अपरंपार जे म्हणतात गुरुबळ पाठीशी असावं, ते कसं असावं की गुरु काही करू शकतो, जरी देव प्रत्यक्ष बदला तरी गुरुच्या आशीर्वादाने ते त्याचं पूर्व प्राक्तन जे म्हणतो, पूर्वीचे जे त्याचे घडलं असेल, पूर्वसुकृत जे म्हणतो ते सुद्धा त्यांनी गुरुंनी बदललं. असा हा महिमा आपल्याला आपण भाग्यवान म्हटलं पाहिजे की अण्णांसारखे गुरु आपल्याला लाभले होते, त्यांच्या मार्गदर्शनाने ही सगळी सेवा सुरू झालेली आहे आणि असेच पुढे सुरू राहील. आजच्या गुरुवारी मी इथे थांबतो. आपला पालखी सोहळा इथे सुरुवात होईल आणि पालखी सोहळ्याला ज्या भक्तांना जायचं असेल ते भक्त पालखीबरोबर जातील आणि उर्वरित भक्तांना आज फक्त परत एकदा पावसाचा अंदाज आपल्या सेवेकरांनी सांगितलं पाऊस येईल, आपण पॅकिंगच देऊ, त्या अंदाजानुसार पॅक केलेला आहे प्रसाद तो. तर सगळ्यांनी तो तिथे आपले जे काउंटर आहे तिथे नवीन सुरू केलं आहे प्रसादाचं, तिथे सगळ्यांना प्रसाद मिळेल. आणि पुढच्या गुरुवारी परत एकदा जर का पाऊस नसेल तर महाप्रसाद नक्की इथे होईल. स्वामींचा जय जयकार करू. पालखीचे सेवेकरी आपले पालखी बाहेर काढतील. जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.